नमस्कार मित्रांनो, चार चौघांमध्ये किंवा समाजामध्ये स्वतःची किंमत वाढवायची असेल, लोकांनी आपल्याला मान दिला पाहिजे असे जर तुम्हाला वाटत असेल तर हे चार नियम नीट ऐका आणि आत्मसात करा. नियम पहिला, आपण काय करतोय किंवा पुढे काय करणार आहोत हे लोकांपासून लपून ठेवा. बऱ्याच लोकांना अशी सवय असते की मनात त्यांच्या काहीच राहत नाही, सगळं काही समोरच्याला बोलून दाखवतात. असं अजिबात करू नका. असं केल्याने दोन परिणाम होतात. परिणाम एक, जर तुम्ही तुमच्या ठरवलेल्या ध्येयापर्यंत पोहोचू शकला नाही तर लोक तुमच्यावर हसतील. आणि परिणाम दुसरा, लोकांच्या नजरेत तुमची वेगळी इमेज तयार होईल की हा फक्त बोलतो, याच्या फक्त तोंडात दम आहे, करत तर काहीच नाही. यामुळे आपल्या सगळ्याच गोष्टी कोणासोबतही शेअर करू नका. लोकांना त्यांच्या गैरसमजामध्ये राहू द्या आणि वेळ आल्यावर त्यांना आपोआप रिझल्ट समोर दिसेल. नंबर 2, आपले शब्द मोजून मापून आणि कमी बोला, म्हणजेच हवे तेवढेच बोला. धनुष्यातून सुटलेला बाण, बंदुकीतून सुटलेली गोळी आणि तोंडातून निघालेला शब्द परत कधीच माघारी घेता येत नाही. जेवढे पण थोर मोठे बुद्धिमान लोकांना नोटीस केल्यावर असं समजतं, कामापेक्षा कुणी जास्त बडबडत नाही, वायफळ बडबड कुणीच करत नाही. त्यांचा वेळ हा बोलण्यात वाया घालवत नाहीत, तर ते त्यांच्या कृतीला प्राधान्य देतात. आपल्याला हा दुसरा नियम हे सांगतो की गरजेपेक्षा जास्त बोलू नका. जास्त बोलल्यामुळे समोरच्याला आपले बोलणे मूर्खपणाची बडबड वाटते. याउलट कमी बोलला तर लोक कन्फ्यूज होतील आणि काही ना काही असं बोलून जातील की तुम्हाला त्याची कमजोरी माहीत होईल आणि तुमची कमजोरी झाकल्या जातील. नियम नंबर 3, पर्सनॅलिटी बनवा. तुमचं राहणीमान सुधारा. असं म्हणतात की कपडे फाटके असले तरी चालतील, पण मळके नसावेत. पैसा असला तर सगळेच विचारतात. पूर्वी म्हणायचे जीव लावला तर रानचं पाखरू देखील जवळ येतं, पण आता तसं काही राहिलंय असं काहीच वाटत नाही. आता तुमच्याकडे किती पैसा आहे हे पाहून नाती जोडली जातात. सगळीकडे स्वार्थ लपलेला आहे, म्हणून आपली वेगळी ओळख तयार करा. आपलं एक स्वतंत्र स्टेटस तयार करा. काल तुमच्यावर जळणारे लोक उद्या सेल्फीसाठी तुमच्या सोबत उभे राहतील. पण हे सर्व तेव्हा होईल जेव्हा तुम्ही स्वतःच्या वेळेचा चांगला सदुपयोग करशाल आणि स्वतःच्या ध्येयाकडे आपले लक्ष केंद्रित कराल. तुमचं काम तुम्हाला मान प्रतिष्ठा मिळवून देतं. म्हणूनच कोणतंही असं काम करू नका जेणेकरून तुमची इमेज खराब होईल. चौथा नियम, स्वतःला कधीच कमी समजू नका. असं समजा की तुम्ही राजा आहात आणि राजासारखेच वागा.
स्वतःमध्ये कधीच गर्व करू नका, स्वतःमध्ये कधीच अहंकार ठेवू नका. या पद्धतीने समाजामध्ये वावरा. कोणाला काही मदत पाहिजे असेल तर नेहमी तयार राहा, पण आपल्या ठरलेल्या ध्येयापर्यंत पोचायला विसरू नका. त्याच्यापासून कधीच भरकटवू नका. स्वतःमध्ये कधीच गर्व न ठेवता, अहंकार न ठेवता समाजामध्ये वावरा. कुणाला काही मदत पाहिजे असेल तर नेहमी तयार राहा. कधीतरी मिळणाऱ्या गोष्टींची किंमत खूप जास्त असते. हा नियम सर्वांनाच लागू असतो. तुमचं यश हे लोकांना तुमच्याकडे आकर्षित करेल, तुमची किंमत वाढवेल. लोकांपासून मान सन्मान हवं असेल तर जास्त लोकांमध्ये जाण्यास टाळा. कधीतरीच जा, त्याने लोक तुमचा आदर करतील आणि त्यांना तुमच्याबद्दल कुतूहल निर्माण होईल. आणि तेच जर तुम्ही कायम लोकांसाठी उपलब्ध असाल तर त्यांना तुम्ही रिकामटेकडे वाटाल. म्हणून जेव्हा गरजेचे असेल तेव्हाच लोकांमध्ये मिसळत जा. त्यामुळे आपला सन्मान देखील राहील, आपली किंमत देखील लोकांना समजते. आशा करतो हा व्हिडिओमधून तुम्हाला बरेच काही शिकण्यास मिळाले असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर अशा प्रकारच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.